Hi friends, welcome back to Zatpat English, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. मित्रांनो, आज आपण एक न्यूज या ठिकाणी बघणार आहोत आणि न्यूजच्या माध्यमातून आपण आपली इंग्लिश कशा प्रकारे इम्प्रूव्ह करू शकतो ते सुद्धा पाहणार आहोत. मित्रांनो, इंग्रजी वर्तमानपत्र वाचण्याची सवय आपल्याला असायला हवी, कारण english newspaper रीडिंग केल्यामुळे एकतर आपली व्होकॅब्युलरी जी आहे ती इम्प्रूव्ह होईल आणि त्यासोबतच जे नवनवीन ग्रामरचे स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला माहिती होतील, आपलं ग्रामर जे आहे ते आणखी स्ट्रॉंग होईल आणि आपली रीडिंग स्किल जी आहे ती सुद्धा इम्प्रूव्ह होईल. त्यामुळे english newspaper रीडिंग करणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी आपण एक न्यूज घेतलेली आहे. न्यूज याप्रमाणे आहे. Kolhapur teachers inspiring journey. कोल्हापूरच्या शिक्षकाची इन्स्पायरिंग जर्नी. इन्स्पायरिंगचा अर्थ आहे प्रेरणात्मक, प्रोत्साहनात्मक. इन्स्पायरिंग जर्नी म्हणजे त्या ठिकाणी प्रेरणा देणारा प्रवास. प्रेज, प्रेजचा अर्थ आहे स्तुती करणे, कौतुक करणे. त्याचं कौतुक केलं कशामध्ये? इन PM's educator interaction, म्हणजेच प्राईम मिनिस्टर्स एज्युकेटर इंटरॅक्शन, प्रधानमंत्री शिक्षक संवादाअंतर्गत कोल्हापूरच्या शिक्षकाचा जो प्रेरणात्मक जीवन प्रवास आहे तर त्याचं कौतुक केलं. अशा प्रकारची ही न्यूज आहे. तर डिटेल न्यूज आता आपण पाहूयात आणि त्यामध्ये वेगवेगळे जे नवीन येणारे शब्द जे आहेत त्यांचे अर्थसुद्धा आपण माहीत करून घेऊयात. तर बघा, न्यूज याप्रमाणे आहे. प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीज, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे वाईड रेंजिंग इंटरॅक्शन म्हणजे व्यापक संवाद विथ the outstanding educators. कोणासोबत संवाद? विथ the outstanding educators, उत्कृष्ट शिक्षकांसोबत, ऑफ the country, या देशातील. सॉ अ टीचर, त्यांनी यामध्ये एक शिक्षक जो आहे, अ टीचर फ्रॉम कोल्हापूर, कोल्हापूरमधील, taking centre stage. Taking centre stage याचा अर्थ आहे केंद्रस्थानी घेत आहे किंवा केंद्रस्थानी येत आहे. Because of his inspiring and motivating journey. कशामुळे ते केंद्र बनलेला आहे तो शिक्षक या संवादाचा? तर त्याचं कारण आहे his inspiring आणि मोटिवेटिंग जर्नी, की त्याचा जो प्रवास आहे तो इन्स्पायरिंग आहे, प्रेरणात्मक आहे आणि मोटिवेटिंग आहे, प्रोत्साहन देणारा आहे. यामुळे कोल्हापुरातील शिक्षक जो आहे तर तो केंद्रस्थानी आलेला आहे. The unforgettable exchange between Sagar Bagade and PM Modi brought the spotlight on the former's riveting life journey on how he himself, being an orphan, went to become the savior of at least 11 orphan children.
बघा, आता दुसरा पॅरेग्राफ आपण पाहूयात. The unforgettable, अनफॉर्गेटेबलचा अर्थ आहे अविस्मरणीय आणि एक्सचेंजचा अर्थ आहे आदान प्रदान. तर आता अविस्मरणीय आदान प्रदान जे between Sagar Bagade and PM Modi यांच्या दोघांमध्ये झाले. Brought the spotlight, brought the spotlight याचा अर्थ आहे प्रकाश झोतात आणले. आता काय प्रकाश झोतात आणलेला आहे, कशावर प्रकाश टाकलेला आहे, तर पहा, on the former's riveting life journey, की जे भूतपूर्व अशा प्रकारचा जीवन प्रवास आहे. On how he himself being an orphan, की जसे एक स्वतः अनाथ असल्याने, म्हणजे तो जो शिक्षक आहे, ही हिमसेल्फ तो स्वतः, being an orphan, being an ऑर्फनचा अर्थ आहे अनाथ असून, वेंट टू बिकम आणि तो बनलेला आहे, the saviour. सेवियरचा अर्थ काय आहे, तर तो तारणहार बनलेला आहे, रक्षणकर्ता बनलेला आहे. Of at least 11 orphan children, की कोणासाठी तारणहार बनलेला आहे, तर कमीत कमी 11 जे ऑर्फन चिल्ड्रन आहेत, 11 जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी तो तारणहार बनलेला आहे. I am an art teacher in Maharashtra's Kolhapur, Sagar Bagade told Prime Minister while informing that he has adopted 11 orphan kids and was looking after their livelihood and education. बघा, तिसरा पॅरेग्राफ आहे. I am an art teacher, मी एक कला शिक्षक आहे. इन महाराष्ट्र कोल्हापूर, महाराष्ट्रातील कोल्हापूरमधील. Sagar Bagade told Prime Minister, असं कोणी सांगितलेलं आहे? सागर बगाडे यांनी प्राईम मिनिस्टरांना सांगितलं. वाईल इन्फॉर्मिंग म्हणजे माहिती देत असताना. बघा, वाईल नंतर जेव्हा व्हर्बचं ING form use केला जात असेल तेव्हा त्याचा अर्थ आहे की एखादी क्रिया करत असताना. वाईल वर्किंग म्हणजे काम करत असताना, वाईल रीडिंग याचा अर्थ आहे वाचन करत असताना, वाईल रायटिंग लिहित असताना, वाईल गोईंग जात असताना. तर अशा प्रकारे वाईलचा उपयोग हा केला जातो. वाईल नंतर व्हर्बचा ING form. While informing माहिती देत असताना, that he has adopted 11 orphan kids, की त्यांनी 11 अनाथ मुलांना ॲडॉप्ट केलेला आहे. ॲडॉप्ट याचा अर्थ आहे स्वीकारलेला आहे, दत्तक घेतलेला आहे. And was looking after, looking आफ्टरचा आहे काळजी घेणे. And was looking after their livelihood and education, आणि त्यांच्या उदरनिर्वाह आणि शिक्षणाची तो काळजी घेत होता. I myself come from an orphanage. पुढे म्हटलेलं आहे की मी स्वतः, कम फ्रॉम म्हणजे येतो, इथून येतो, कुठून येतो? ॲन ऑर्फनेज, अनाथालयामधून येतो. आणि म्हणून हेन्स, हेन्सचा अर्थ आहे म्हणून, अंडरटुक, अंडरटुकचा अर्थ आहे हाती घेतले. सेकंड फॉर्म आहे अंडरटेकचं, अंडरटुक हाती घेतले. दिस इनिशिएटिव्ह, इनिशिएटिव्हचा अर्थ आहे पुढाकार घेणे किंवा पहिले पाऊल किंवा सुरुवात करणे.
Hence undertook this initiative, की हे यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, सुरुवात केलेली आहे, फॉर their welfare, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या म्हणजे त्या मुलांच्या कल्याणासाठी. Today I am capable enough, की आज मी पुरेसा सक्षम आहे. And if I could do something, आणि जर मी काही, फॉर अनप्रिव्हिलेज किड्स, अनप्रिव्हिलेज म्हणजे याचा अर्थ आहे वंचित, अँड आणि if I could do something for unprivileged kids, आणि मी जर या अनाथ किंवा जे वंचित आहे त्या मुलांसाठी काही करू शकलो, there can't be anything bigger than this, आणि यापेक्षा मोठी कोणतीही गोष्ट जी आहे असणार नाही. He said drawing loud cheers, loud चेअर्सचा आहे जयघोष करणे, जय जयकार करणे, फ्रॉम टीचिंग फ्रॅटर्निटी, जे अध्यापक वर्गाकडून जयघोष करत असं तो म्हणाला. Impressed with his selfless service, इम्प्रेसचा अर्थ आहे छाप पाडणे किंवा प्रभाव टाकणे. इम्प्रेस विथ म्हणजे एखाद्यामुळे प्रभावित होणे. Impress with his selfless service, की त्याच्या सेल्फलेस सर्व्हिसमुळे म्हणजे निस्वार्थी सेवेमुळे इम्प्रेस झाले. PM Modi heap praise, heap praise म्हणजे या ठिकाणी याचा अर्थ आहे कौतुकाचा वर्षाव केला, heaped praise on the tutor's initiative and said that you have lived a life of high morals and your journey will emulate many others to follow. बघा काय म्हटलेलं आहे, impress with his selfless service, की त्याच्या निस्वार्थी सेवेमुळे प्रभावित होऊन PM Modi heaped praise, PM Modi यांनी वर्षाव केला, कौतुकाचा वर्षाव केला ऑन the tutors initiative आहे, इनिशिएटिव्ह की त्या शिक्षकाने जे काही सुरुवात केलेली आहे, and said that you have lived a life of high morals, आणि पुढे त्यांनी म्हटलेलं आहे you have lived a life of high morals, की तू जे जीवन आहे ते जीवन कसं जगलेलं आहेस, you have lived जगलेला आहेस, a life of high morals, morals म्हणजे नैतिक, and your journey will emulate, इम्युलेटचा अर्थ आहे अनुकरण करणे, की तुझं जे काही जीवन आहे किंवा तुझं जे काही नैतिकता आहे जीवनामधली, त्याचं अनुकरण जे आहे ते इतरसुद्धा करतील. Emulate many others to follow.
Sagar Bagade is one of the national award winning teacher. आता सागर बगाडे हे जे आहेत तर हे एक नॅशनल अवॉर्ड विनिंग टीचर आहेत. फायटिंग अगेन्स्ट, कशाविरुद्ध त्यांचा संघर्ष आहे? अगेन्स्ट सोशल इव्हल्स, की जे समाजातील कुप्रथा आहेत त्यांच्या विरुद्ध. थ्रू his dance art, आणि कशाच्या माध्यमातून? त्यांच्या नृत्य आणि कलाच्या माध्यमातून. And also connecting his students with it, आणि यासोबत त्यांनी विद्यार्थ्यांनासुद्धा जोडलेला आहे. Purpose of the National Teachers Award is to celebrate the unique contribution of the finest teachers in the country who through their commitment and hard work not only improve the quality of the education sector but also enrich the lives of their students. Hard work पाहूया. पर्पजचा अर्थ आहे हेतू. युनिक कॉन्ट्रीब्युशन म्हणजे विशेष प्रकारचं जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे of the finest teachers in the country who through their commitment, कमिटमेंटचा अर्थ आहे वचनबद्धता, अँड हार्डवर्क कठीण परिश्रम, not only improve म्हणजे सुधारणा करणे, the quality of education, एज्युकेशनमध्ये शिक्षणामध्ये शिक्षणाच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा करणे, but also enrich the lives of their children, त्यासोबतच विद्यार्थ्यांचं जीवन आहे ते समृद्ध करणे, इनरिच म्हणजे समृद्ध करणे. तर बघा, एकंदरीत याचा अर्थ काय असणार आहे? The purpose of the National Teachers Award, की राष्ट्रीय जे काही राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जो आहे त्याचा हेतू काय? Is to celebrate, साजरा करणे, the unique contribution of the finest teachers, की ज्यांचं योगदान जे आहे युनिक अशा प्रकारचं योगदान आहे इन the country, देशातील शिक्षकांचं, आणि who through their commitment, आणि असे शिक्षक जे आहेत त्यांची वचनबद्धता आणि कठीण परिश्रमाने not only improve the quality of the education sector, की ज्यांनी शिक्षण विभागातील गुणवत्ता सुधारली नाही तर but also enrich the lives of their students, की त्यांनी विद्यार्थ्यांचं जीवन जे आहे ते सुद्धा समृद्ध केलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारची न्यूज होती. यामध्ये आपण बरेचसे जे काही नवीन वर्ड्स जे आहे ते वर्ड्स आपण शिकलेले आहेत. एकदा आपण ते वर्ड्स पाहूयात. एज्युकेटर इंटरॅक्शन म्हणजे शिक्षक संवाद. त्यानंतर आपण पाहिला वाईड रेंजिंग म्हणजे व्यापक, आउटस्टँडिंग उत्कृष्ट, टेकिंग सेंटर स्टेज म्हणजे केंद्रस्थानी घेत आहे, एक्सचेंज आदानप्रदान किंवा देवाणघेवाण, ब्रॉट the spotlight म्हणजे प्रकाश झोतात आणले, प्रकाश झोतात आणले.
त्यानंतर फार्मर्स रिव्हर्टिंग लाईफ जर्नी, भूतपूर्वचा जीवनप्रवास म्हणजे भूतकाळातील जीवनप्रवास, हे आपण काही वर्ड पाहिले. सेवियर तारणहार, लाईव्हलीहूड म्हणजे उदरनिर्वाह किंवा उपजीविका, ऑर्फनेज म्हणजे अनाथाश्रम, अंडरटूक म्हणजे हाती घेतले, इनिशिएटिव्ह म्हणजे पुढाकार किंवा सुरुवात, अनप्रिव्हिलेज म्हणजे वंचित, ड्रॉइंग लाऊड चिअर्स म्हणजे मोठ्याने जयजयकार करणे, फ्रॅटर्निटी बंधू, हिप्ड प्रेज म्हणजे कौतुकाचा वर्षाव केला, एम्युलेट अनुकरण करणे, कमिटमेंट वचनबद्धता आणि एनरिच समृद्ध करणे. तर बघा, अशा प्रकारचं या न्यूजमधून आपल्याला बरेचसे जे काही नवीन शब्द आहेत ते माहिती झाले. आता या शब्दांचा उपयोग आपल्याला कसा करायचा ते पहा. तर आता हे जे आपण नवीन शब्द शिकलेले आहेत तर त्यापासून आपल्याला सेंटेन्सेस बनवायचे आहेत. जेव्हा आपण अशा शब्दांपासून सेंटेन्सेस बनवू तेव्हा ते शब्द आपल्या लक्षात राहतील आणि त्यांचा यूज कसा करायचा हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. See you in the next video. Goodbye and take care.